बघा, <clears throat> Marwar म्हणजे कान छल्ले. आपले मराठीमध्ये काय काय लोक म्हणतात ही दिल्ली दरबार. काय प्रत्येक घोड्याचे कान जुडतात, पण जुडण्याचा आकडा असा पाहिजे. आणि काहीचे एकदम जातात, त्याला ओव्हरलॅप म्हणतात, ती काठेवाडची क्रॉस होऊन जाते. आणि ओरिजिनल मारवाडचे हां, हे ओरिजिनल मारवाड असले कानाचे छल्ले असतात, छातीमध्ये चौडा पण असतात.
कोणता मारवाड आहे ना?
आणि आपले भारतीय संस्कृतीप्रमाणे जर बट्टे बघितले पाहिजे ना, तर मानावरचा भोवरा उंचच पाहिजे. तसं उंच भोवरा आहे, देवमन भोवरा आहे, कंठमन भोवरा आहे. देवमन आणि कंठमन असे भोवरे असतात. घोड्यामध्ये 72 खोड असतात, तर सगळ्या खोडीवर ही दोन भोवरे मात करतात. आणि सुम कटोरा आहे, वाटीसारखा एकदम खुर आहे.
खोर त्याचे.
हा, आणि दांडी एकदम पातळ आहे. घोडा किती मोठा आहे, किती दणकट आहे, आणि दांडी इतकी पातळ पाहिजे म्हणजे हड्डी दिसली पाहिजे आपली, हाड आपल्या हातात लागलं पाहिजे. उंच मान, सुंदर कान आणि दांडी लहान.
असं याचे पूर्ण वैशिष्ट्य.
पूर्ण वैशिष्ट्य मारवाडचं. आणि आसनाचा तुम्हाला सांगितलं, घोडा त्याच्यापेक्षाही लांब आहे, पण आसन तितकाच आहे त्याचा. जसं आसन कसन कान हो छोटा, लंबा मुखडा माथा चौडा, चौडा सीना सुम कटोरा, लंबा गर्दन पुठ्ठा उचा. आता ही बच्चा घोडा आहे, तो ऑस्ट्रेलियन आहे, म्हणून त्याच्यामध्ये अग्रेसिव्हपणा आहे. आणि ही बच्चा आहे. आणि जितका घोड्यामध्ये अग्रेसिव्हपणा असेल तितकी खरी घोड्याची नसल ओळखली जाते. जसे संस्कृतमध्ये उल्लेख आहे, चंचल चातुर्यम अतिस्वल्प रोसम गुणम अश्वा स्त्री आणि दोषम. म्हणजे घोडा चंचल पाहिजे, खाणारा पाहिजे, धावणारा पाहिजे, हे घोड्यामध्ये असाव आणि स्त्रीमध्ये नसाव. अश्वगुणा स्त्री आणि दोषम, स्त्रीमध्ये दोष मानले जाते आणि घोड्यामध्ये हे गुण आहे. आणि तसं कबीरदासने सुद्धा लिहिलेलं आहे की बहुचंचल बहु खद्दर, बहु तुरंग बहुरोस, घोडे में ये लीन है, स्त्री में है दोष.